डॉक्टर नाडगौडा यांचा 50वा वाढदिवस उत्साहात संपन्न. खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशन अध्यक्ष डाॅ.डी. ई.नाडगौडा यांचा 50वा वाढदिवस गुरुवार दिनांक 6 रोजी खानापूर जांबोटी रोडवरील शुभम गार्डन कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर एन. एल. कदम होते, तर व्यासपीठावर ॲडव्होकेट ईश्वर घाडी, RFO Mahesh मर्यान्नावर, अरविंद जोरापुरेसह खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनचे पदाधिकारी तसेच श्री चौराशी देवी कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक मंडळ व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक व उपस्थितांचे डॉक्टर मदन कुंभार यांनी केले. यावेळी डाॅ.डी. ई.नाडगौडा यांचा 50वा वाढदिवस कुटुंबासह आई, वडील व पत्नी सौ दिव्या, मुलं व व्यासपीठावरील मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून करण्यात आला. यावेळी तालुका डॉक्टर असोसिएशनच्या वतीने शाल, म्हैसूर फेटा, हार व भेटवस्तू देऊन सत्कार केला. चौराशी देवी कोऑपरेटिव्ह सोसायटी संचालक, खानापूर तालुका पत्रकार संघटना, मित्रमंडळी तसेच नातेवाईक आदींच्या हस्ते शाल, पुष्पहार व भेटवस्तू देऊन प्रत्येकांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी ॲडव्होकेट ईश्वर घाडी व तालुका डॉक्टर असोसिएशन पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर नाडगौडा यांच्या कार्याचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर नाडगौडा बोलताना म्हणाले की, मी डॉक्टरी सेवेला गर्लगुंजी, तालुका खानापूर या गावातून सुरू केली. गर्लगुंजी ग्रामस्थांनी माझ्या डॉक्टरी सेवेला मोठी साथ दिली, प्रेम दिले, त्यामुळे मी इतका मोठा झालो. खानापूर तालुक्याच्या ठिकाणी जांबोटी क्रॉस इथे डॉक्टरी सेवेला आज तागायत सेवा सुरू आहे. डॉक्टर सेवेबरोबर खानापुरात समर्थ इंग्रजी शाळा काढण्यासाठी मी प्रयत्न केले. संचालकांच्या प्रयत्नाने मला सेक्रेटरी पद देऊ केले. एवढंच नव्हे तर खानापुरात श्री चौराशी देवी कोऑपरेटिव्ह सोसायटी स्थापन करण्यात संचालकांच्या सहकार्याने यश आले. तिथेही मी चेअरमन म्हणून कार्यरत आहे. आतापर्यंत यशस्वीरित्या काम करत आहे. म्हणून वयाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आपला वाढदिवस साजरा करून आपले मनोगत व्यक्त करून सर्वांनी उपस्थिती दर्शवून आपले प्रेम दाखवून दिला, याबद्दल सर्वांचा मी ऋणी आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर अध्यक्ष डॉक्टर एन. एल. कदम यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मदन कुंभार यांनी केले. आभार ॲडव्होकेट ईश्वर घाडी यांनी मानले.
तशा प्रकारे मला पण त्या खानापूरच्या मातीवर, खानापूरच्या लोकांच्यावर अतिशय प्रेम झालेलं आहे. तर सर्वप्रथम माझे आई वडील आणि माझा बसलेला भाऊ आणि माझी बहीण व दाजी यांना नमस्कार. म्हणजे त्यांच्या ह्या अथक कष्टामुळे मी या ठिकाणी जे उभं राहण्याची माझी लायकी तयार झाली किंवा मला ॲबिलिटी म्हणू शकतो, ती ॲबिलिटी माझ्या आईवडिलांच्यामुळे, माझ्या भाऊमुळे तर सांगायचं झालं तर मी ज्या वेळेला 11-12वीत होतो, त्यावेळेला माझ्या भाऊचे माझ्या अकाउंटवर लाख लाख, 2-2 लाख रुपये असायचे. तर we are the cousin brothers, but अतिशय कमी वयामध्ये माझ्याकडे कधी पैसा आला तर त्या पैशाचा कधी मी माज केलो नाही किंवा पैशाचा कधी दुरुपयोग केलो नाही. तर त्यामुळे भावाचं आणि माझं जे नातं आहे ते आयुष्यभर आत्तापर्यंत अतूट झालं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझं एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर मला गर्लगुंजी वासियांनी ज्याप्रमाणे उचलून धरलं किंवा ज्याप्रमाणे मला प्रेमानं त्यांनी कवटाळलं, जसं एखादं भुकेलेला माणूस भाकरीसाठी किंवा अन्नासाठी तळपत असतोय, तशा प्रकारे ज्यावेळेला मी गर्लगुंजीला माझं एज्युकेशन संपल्यानंतर मी त्या ठिकाणी आलो, तर खरोखर मला अजून पण गर्लगुंजी वाशांचं जेवढे मी आभार मानावे तेवढे कमीच. का तर त्यांनी ज्यावेळेला मला इनिशियल गोष्टीमध्ये, ज्यावेळेला मी प्रॅक्टिसमध्ये फार अगदी स्पीडमध्ये नव्हतो किंवा मला काही कमतरता असायच्या, काही माझ्या चुका जरी असल्या तर त्यांनी पोटात घेऊन एक चांगला डॉक्टर म्हणून त्या लोकांनी मला पुढे जायला प्रयत्न केले. तर त्याबद्दल मी गर्लगुंजी वाशांचं या ठिकाणी खरोखर आज त्यांचे जवळजवळ 10-15 लोक माझ्या दवाखान्यात येऊन माझा जो सत्कार केला, त्याबद्दल मी गर्लगुंजी वाशांचा या ठिकाणी या कार्यक्रमात मी त्यांचं अभिनंदन करून त्यांचे ऋणी आहे असं मी सांगू शकतो.